Headlines brought to you by Chitale Bandhu.
कोकणात जोरदार पाऊस. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले तुडुंब, तर माणगावमध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे पुराचा धोका. येत्या चोवीस तासात राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. रत्नागिरी रायगडला अतिमुसळधार पावसाचा इशारा. ऑक्टोबरपर्यंत शेतकरी कर्जमाफीची तारीख जाहीर करण्याच्या अटीवर बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन मागे. सक्तवसुली न थांबल्यास झाडाला बांधून ठेवू, कडूंचा इशारा. पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ, पोलिसांकडून धरपकड. सरकारला शेतकऱ्यांची जाण असल्याची अजित पवारांची प्रतिक्रिया. मुंबईतल्या गोवंडीत डंपर चालकानं चार जणांना चिरडलं, चौघांचाही जागीच मृत्यू झाल्यानं संतप्त जमावाचा ठिय्या, आरोपी चालक पोलिसांच्या ताब्यात. दोन दिवसात मेट्रो परिसरातला राडारोडा काढा, नाहीतर अधिकाऱ्यांना दंड. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मेट्रो अधिकाऱ्यांना खडसावलं. नमस्कार.